किती किती आणि काय काय. चिकूपिकूतून मिळणारं एक्सपोजर. science sair सदरातून मुलं ऐकतात संशोधकांचे किस्से,
सफरचंद खाली का पडलं? त्याला कोण ओढत असेल का?
शास्त्रज्ञांच्या लहानपणीच्या गोष्टी,
मला पण स्पेसमध्ये जायचंय. मी मोठी होऊन नक्की जाणार तिथे.
त्यांना पडलेले प्रश्न. सूर्यामुळे सावली पडते, अवकाशात सुद्धा ग्रहांच्या सावल्या पडत असतील का? त्यांच्या भन्नाट कल्पना,
बंदुकीच्या गोळीवर बसून मी ऑफिसला जाऊ शकलो तर?
त्यांनी लावलेले शोध.
Eureka, eureka, eureka!
या गोष्टी ऐकून मुलांना प्रश्न पडतात, ती स्वप्न बघायला लागतात, प्लॅनिंग करतात आणि उद्योग सुरू होतात. तुमच्या मुलांनी अशा गोष्टी ऐकल्या तर त्यांना किती किती आणि काय काय प्रश्न पडतील? chiku piku एकदा तरी नक्की घेऊन बघा.